ह्याचं वारा कसं आहे,
बोटांनी करायची गरज नाही,
गरज नाही. हो.
क्रॉफर्ड मार्केटपेक्षाही स्वस्त तुम्हाला.
थंड पाणी टाकलं का याच्यामध्ये?
हो, तुम्ही सिंगल पीस पण आमच्याकडे बाय करू शकता.
हां, मस्त वाटतं ना एकदम. तशी मी ॲक्च्युली आजपर्यंत बघितली नव्हती.
सीलिंग मशीन प्लस कटर आहे.
करून किती छान दिसतंय.
हे फक्त 180 रुपये, सिंगल पर्सनसाठी असणार आहे.
सिंगल पर्सन
छान आहे.
हे खूप यूजचं आहे ॲक्च्युली वॉशिंग मशीन,
हे यूज.
725 रुपये.
आणि गिफ्टला पण चांगलं आहे कोणाला द्यायला.
हो, अच्छा.
त्याने आपल्या शेतात लावून ठेवलंय. हे 2 माइक्स वाला आहे, प्लस ह्यामध्ये लॉकिंग सिस्टम पण आहे. या ॲस्ट्रॉनॉटची प्राइस, हे लर्निंगसाठी पण चांगलं आहे.
एक नंबर आहे.
जबरदस्त टिफिन आहे. त्याची काय प्राइस म्हणाल? ह्याला म्हणतात युनिक गोष्टी.
आणि असं असं करा.
अच्छा,
हे कोणाला द्यायला मस्त आहे.
रोजच्या वापराच्या युनिक वस्तू, ते पण रिझनेबल रेटमध्ये,
हे 3 इन व्हॅक्यूम क्लीनर आहे, 140 रुपये. दाखवते, हा प्रोडक्ट भारी दिसतो.
अच्छा.
एका टाइममध्ये दोन्ही असं
एक लगेज खूप जास्त होतं. हे 105 रुपये.
वाव, 3 बॉटलचे प्राइस.
मस्त.
आता आमचा नवीन कलेक्शन आलाय.
तर हे बघा, आता आपण आहोत मीरा रोड स्टेशनला आणि बाहेर पडत आहोत ईस्टला आणि जाणार आहोत सेक्टर 10 अय्यप्पा टेम्पलच्या समोर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील मीरा रोड येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण smart home hub या शॉपला आपण व्हिजिट करणार आहोत, जे मीरा रोड स्टेशनपासून ईस्टला अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे, शांतीनगर या एरियामध्ये. या ठिकाणी आपल्याला सर्व उपयोगीच्या वस्तू या युनिक पद्धतीमध्ये मिळतात. या दुकानाबद्दल विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणाहून सर्व विकत घेऊन आपला स्वतःचा व्यवसाय करत असतात, मग ते घरातून असू दे नाहीतर बाहेर मार्केटमध्ये वगैरे असू दे. तर आपण लक्षात घेऊ शकतो, आपण ज्या ठिकाणी आलो आहे त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला रिझनेबल किमतीमध्ये मिळणार आहे आणि जास्तीत जास्त व्हरायटी पण मी त्या ठिकाणी आधी पहिला जाऊन बघितलं तर खूप युनिक युनिक गोष्ट होत्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रोजच्या वापराच्या. तर व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा पूर्ण आहे तो शांतीनगरचा एरिया आहे जो मीरा रोड ईस्टला आहे. इथून बरोबर समोर 1 मिनिटाच्या अंतरावरती अय्यप्पाचं टेम्पल आहे आणि मीरा रोड स्टेशन या बाजूला आहे. तिथून आपण आलो सेक्टर 10मध्ये आलो. इथे समोर हा शॉप आहे, या शॉपचं नाव आपण बघू शकतो smart home hub आणि या smart home हबच्या इकडे आपण आता चाललो आहोत. बघूया कसं काय आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, मला सांगा तुमचा हा जो शॉप आहे या ठिकाणी मीरा रोडमध्ये, तो इथे किती वर्षांपासून आहे?
आम्ही गेल्या 1 वर्ष झालं आम्हाला हा नवीनच सेटअप आहे आमचा.
अच्छा, 1 वर्षापासून आहे या ठिकाणी. ओके.
आम्ही हा सुरुवात केली आहे.
हां, आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीच्या वस्तू मिळतात सर्व?
आमच्याकडे तुम्हाला सगळ्या घरगुती पर्सनल यूजसाठी स्टेशनरीचे बेसिक पण हे सगळे एकदम रिझनेबल रेट्सला असणार.
हां,
कम्पेअर्ड टू ऑनलाईन जर तुम्ही बघितला, ज्या वस्तू तुम्हाला 500 रुपयाला मिळते ते आमच्याकडे तुम्हाला 200 रुपयाला मिळून जाईल.
अच्छा, एवढा डिफरन्स असेल.
हो,
ओके, पण रिझनेबल रेटवरनं अजून एक लक्षात आलं की त्याची सुरुवात कितीपासून तरी सुरुवात आहे?
आमची 2 रुपयापासून प्रोडक्ट सुरू होतात.
2.
2 रुपयापासून.
अच्छा, 2 रुपयापासून तुमच्याकडे मिळतात.
हो, शुअर.
बघू शकतो का आपण आता?
हे 2 रुपयाला हुक आहे.
अच्छा,
अच्छा.
हे दिसायला एकदम साधारण आहे, पण रोजच्या कामामध्ये हा आपल्याला एवढा उपयोगी पडतात.
हां
कधी कधी आपल्याला छोट्या मोठ्या वस्तू अडकवण्यासाठी खिळे करायची गरज नाही.
हां, बरोबर.
डायरेक्ट हे
हा.
हां, चिटकवलं की संपलं.
स्टिकिंगवर असतं.
हां
हे ॲडेसिव्ह आहे, हे तुम्ही काढा आणि चिपका आणि काही पण हलका फुलका छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही करू शकता.
अच्छा, हा. लावू शकतो.
हां, हे खूप छान आहे.
तर हे तुम्हाला
हे मला आवडलं आल्या आल्या.
हां, सर्वात आल्या आल्या माझी नजर इथे गेली, कारण आता कसं उन्हाळ्याला पण सुरुवात झाली आहे.
हो, आता उन्हाळा सुरुवात झाला आहे, तर आता आमचा नवीन कलेक्शन आला आहे. फॅन्स आलेत.
हां हां,
हा फॅन आहे कूलर्स बरोबर.
ज्यामध्ये तुम्ही ऑलमोस्ट नियर टू म्हणजे तुम्ही एसीचा तुम्हाला थोडा फील देईल.
हां बरोबर. आणि ते आता इथून ह्याच्यामध्ये वाफ निघते, ते आपण थंड पाणी टाकलं का याच्यामध्ये?
आणि हो, थंड पाणी बर्फ घालतो.
अच्छा. आणि या मोठ्या फॅनची मग किंमत काय?
हे 325 रुपयाला आहे.
अच्छा, 325 रुपये.
325लाच फक्त.
हां, 325ला मस्त आहे.
तर आमच्याकडे पंखा तुम्हाला हे 125ला मिळून जाईल. हा हँडी पंखा आहे. उन्हाळ्यामध्ये आपण कुठे फिरतो, खूप गरमी होते, तर
कुठे? हां,
हां.
तुम्ही हे बघू शकता की ह्याचा वारा कसा आहे.
मस्त आहे.
<laughs> वाटलंच मला.
मेकअप बेकअपसाठी आणि
<laughs> ह्याची पण ॲक्च्युली डिझाईन छान वाटते.
<laughs> मग त्यानंतर हो, त्याच्यानंतर हा आहे हे 150 रुपयाला.
हां, वा, लाईटवाला.
लाईट आहे,
यामध्ये दोन मोड्स आहेत, लाईट अँड विदाऊट लाईट, आणि स्पीडमध्ये पण दोन स्पीड्सला आहे.
अच्छा
स्पीड पण आहे त्यात.
हो, यामध्ये हा थोडा स्लो असणार, हा मॅक्सवर असणार आहे.
अच्छा.
अच्छा. आणि ॲक्च्युली याचं डिझाईन पण खूप छान वाटते.
हो, आणि हे हँडी आहे, हे स्टँड बरोबर येतं, तुम्ही कुठेही ठेवू शकता.
हां
वा मस्त. आणि याची किंमत काय म्हणाला?
पेंटमध्ये 150 रुपये.
अच्छा, हा 150 रुपये. आणि मोठावाला?
हा 170 रुपयाला आहे.
अच्छा, 170 रुपये. म्हणजे एवढ्या प्रकारची ते व्हरायटी. आणि कलरमध्ये वगैरे कोणाला जर पाहिजे असेल तर घेऊ शकतात ना पाहिजे तसं?
कलर्स सगळे अवेलेबल असतात, पण रँडम असतात, कारण एक स्पेसिफिक चॉईस देऊ शकत नाही कधी कधी, कारण हे आम्ही लॉटमध्ये उचलतो
ओके,
हां.
बरोबर.
माल, तर कलर्स व्हेरी रँडम येतात आम्हाला.
हां, ओके. आणि माझ्या असं एक असं कानावरती आलं की तुमच्याकडनं लोक घेऊन स्वतःचा व्यवसायही करतात म्हणजे.
हो, आमच्याकडे आधीच भरपूर लोक आमच्या बरोबर जुळलेले आहेत, ते आमच्याकडनं घेतात आणि पुढे ते विकत आहेत.
हां, ओके.
हो.
म्हणजे त्यांना घेण्यासाठी असं काही क्रायटेरिया वगैरे असं काय की किती?
नाही, तुम्ही सिंगल पीस पण आमच्याकडे बाय करू शकता.
हां
इनफॅक्ट आम्ही ऑलरेडी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करतोय, म्हणजे आम्ही कुरिअर्स थ्रू पण तुम्हाला पाठवू शकतो.
हां, मी हा प्रश्न कशाला विचारला, कारण काय काहींची कसं असते, तुम्ही 5,000चंच घ्या, एवढंच घ्या.
नाही, असं काही नाही आमच्याकडे.
खूप चांगलं करताय ते, मस्त,
आमच्याकडे तुम्ही एक प्रोडक्ट 20 रुपयाचं पण घेऊ शकता, शिपिंग एक्स्ट्रा असणार.
खूप छान.
इथे सगळे प्रोडक्ट आहेत, सगळे मस्त रिझनेबल पण आहेत. पण इथे यायच्या आधी यांच्या टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला जाऊन त्यांचे व्हिडिओज वगैरे तुम्ही चेक करून नक्की या.
हां, म्हणजे कसं सगळं प्राईज वगैरे सगळं त्या ठिकाणी आहे, म्हणजे कसं, हां, म्हणजे उपयोग कसा काय वगैरे, म्हणजे तेवढी इथे येण्यापूर्वी तेवढी आयडिया पण येईल.
हो, आणि त्यांचे ते व्हिडिओज वगैरे आहेत त्या प्रोडक्ट्स बद्दल. हां, आयडिया येईल तुम्हाला.
आमच्याकडे मसाजर्सचे पण भरपूर रेंज आहे.
हां,
तर मसाजर आमच्याकडे स्टार्ट होतो 20 रुपयापासून. तुम्ही बघू शकता.
अच्छा, 20 रुपयापासून.
हो, हेड मसाजमध्ये ह्यामध्ये बॉल्स असतात, तुम्हाला मसाजचे इफेक्ट येतो.
ओके.
ओनली फॉर 20 रुपीज आहे.
हां
त्यानंतर हे फूट मसाजर येतो 80
हां,
मसाज.
रुपयाला. हो, तुम्ही फूट हे असं करून असं मसाज करू शकता.
अच्छा, 80 रुपये.
हां
हां, हे ॲक्च्युली ते लोकांना वातासाठी वगैरे पण उपयोगाला असतो ना?
हो, पायासाठी ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप उपयोगी आहे. आणि मग दुसरा हा मसाजर येतो 3D massager 80 रुपयाला.
अच्छा, 3D massager.
हो, तुम्ही हे बॉडी, फेस कुठेही यूज करू शकता असं
ओके,
हां,
कुठेही.
म्हणजे तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी दिसत आहेत.
हो, भरपूर व्हरायटी आहे. मग हे असे 7 बॉल मसाजर येणार, जे अगेन तुम्ही कुठच्याही बॉडी पार्टला यूज करू शकतात. मॅग्नेटिक असतात ते.
ओके.
ते हे 70 रुपयाला आहे.
अच्छा, हे 70 रुपये.
हो,
मस्त आहे.
हां, आणि आपण
आणि हा कसला आहे?
हा स्काल्प मसाजर आहे. आपल्याला केसांना मसाज करायचा असतो, युजली पार्लरला जायला वेळ मिळत नाही,
हा.
अरे हो,
मग तुम्ही घरच्या घरी हे मसाजर यूज करू शकता, तुम्ही ट्राय करू शकता.
वाव, झोपेन मी लगेच, मस्त वाटतोय.
हां दाखव, हे बघ.
बघ ना, एकदम स्मूथ वाटतोय एकदम डोक्यात.
हां हां, म्हणजे मशीन बोटांनी करायची गरज नाही, सगळं मशीन झालं आहे.
गरज नाही.
आणि ताई हे कसं आहे, याची प्राईस काय?
हे 425 रुपये.
अच्छा, 425 रुपये.
425 ला मस्त आहे.
मस्त. आणि ही गन आहे ना या ठिकाणी, ही एकदम हे म्हणजे स्ट्रॉंग पेनसाठी वगैरे.
हे मसाज गन आहे. हे अगेन हो स्ट्रॉंग पेनसाठी आहे. यामध्ये तुम्हाला बऱ्याच 3-4 अटॅचमेंट्स येतात.
अटॅचमेंट. हा,
हां, वेगळ्या वेगळ्या आपल्याला.
तुम्हाला बॉडीप्रमाणे हे आपल्या युजली शोल्डर्स वगैरेसाठी असतो.
हां, ह्याची प्राईस काय?
हे डिफरंट डिफरंट 3-4. हे 350 रुपयाला आहे.
350ला.
350 रुपये.
हे आम्ही एकदा क्रॉफर्ड मार्केटला.
आपण हां तेच बोलणार होतो.
क्रॉफर्ड मार्केटपेक्षाही स्वस्त तुम्हाला आमच्याकडे मिळून जाईल.
हो,
हां, आणि ॲक्च्युली मी एक सॅम्पल बघितला मी, कारण मसल पेनला एकदम रिलीफ भेटते, भारी वाटते खरंच.
600ला होती, 650ला. वाव, मस्त वाटते.
यामध्ये मोड्स असतात, तुम्ही प्रेशर वाढवू शकता. हे मिनिमम प्रेशरवर आता मी तुम्हाला ऑपरेट करून
हां,
हा.
दाखवलं.
मस्त. ॲक्च्युली ह्याचा खूप यूज आहे, कारण कसं आजच्या दिवसामध्ये बॉडीमध्ये एवढे डॅमेज असे असतात ना, रोजचे दुखणे झालेले असतात.
हो हो, कारण आपल्याला बाहेर जाता येत नाही, पण ॲटलीस्ट इव्हनिंगला घरी आल्यानंतर आपण
हो.
हां बरोबर.
थोडासा ह्याच्याने मसाज घेऊन थोडं रिलॅक्स होतो.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं स्वतःही आपण करू शकतो याच्यामुळे.
हो,
ताई मला सांगा की तुमचं हे जे शॉप आहे ते दररोज चालू असते की कधी बंद असते?
आम्ही मंडे टू सॅटर्डे चालू असतो 11:30 ते 7:30 पर्यंत.
हां, अच्छा, ओके, बाकी सर्व दिवस चालू असते.
संडेज आम्ही क्लोज असतो. हो, बाकी सगळे दिवस चालू आहे.
ओके, आणि समजा कोणाला जर सिंगल वस्तू जर घ्यायची असेल तर ती कुरिअर होते का?
हो, कुरिअर होते. कुरिअर शिपिंग चार्जेस वेगळं असणार.
अच्छा, ते समोरच्याने भरायचे आहेत.
हां,
आणि मग ती कुरिअर तरी कुठपर्यंत होते तरी?
ऑल पॅन लेवलवर आम्ही ऑलरेडी काम करतो.
ओके, मस्त. म्हणजे पूर्ण इंडियामध्ये सिंगल वस्तू डिलिव्हरी होते, फक्त जर त्याला घ्यायचं असेल त्याचे शिपिंग चार्जेस त्यांनी भरायचे असतात.
हो, shipping charges त्यांना एक्स्ट्रा भरावा लागणार.
ओके, ठीक आहे, आपण आता पुढच्या वस्तू बघूया.
ओके,
तर हे बघा, आता इथे आपण बघू शकतो सगळ्या पाण्याच्या बॉटलच्या सगळ्या या ठिकाणी व्हरायटी आलेल्या आहेत. म्हणजे अगदी आपल्याला लहान मुलांच्या पाण्याच्या बॉटल पण मिळतात आणि पण मस्त वाटतं ना एकदम.
हे छान आहे.
ताई हिची काय प्राईस आहे?
80 रुपीज आहे,
अच्छा,
80ला.
80 रुपये.
80 रुपये फक्त. ओपन काय हिचं बटन आहे की काय? अरे वाव.
हा,
<laughs> हां, काय काय निघालं ना, आमच्या काळामध्ये असं नव्हतं, अशा साध्या आपल्या घेऊन जायच्या.
मस्त 80ला.
आमच्याकडे 40 रुपयापासून हा बॉटल नाईस, हा जे नाईस बॉटल आहे,
40 रुपये.
अच्छा, नाईसची बॉटल 400 mlची.
हे काचेची बॉटल असते,
हां, 40 रुपयाने. वेट पण आहे बा.
हम्म.
हां,
हे काचेची बॉटल आहे, आतून
काचेची आहे.
आणि आजकाल ॲक्च्युली हे खूप निघालेलं आहे, म्हणजे कसं दिवसामध्ये आपल्याला किती पाणी संपवायचं वगैरे.
काच आहे. किती पाणी प्यायचं. हो,
हां, आणि त्याच्या आतमध्ये बॉटल दिसतात म्हणजे.
हे 3 in 1 bottle आहे, हे 3 बॉटलचा सेट आहे.
अच्छा, वा.
यामध्ये हा 2 लिटर आहे, आतला 900 ml आहे आणि एक छोटा 400 ml.
Okay, म्हणजे आपण ही एक बॉटल घेतलं, आतल्या 2 बॉटल पण आपल्याला आहेत त्याच्यासोबत. आणि इथे बघा सर्व माप सगळं लिहिलेलं आहे, दुपार, संध्याकाळ, रात्रीपर्यंत आपल्याला किती संपवायचे ते.
तुम्ही हे हे पण बघ, ह्यामध्ये 2 येतात, एक ट्रान्सपरंट येतो आणि हा एक कलर.
अच्छा, ॲक्च्युली हा कलर मस्त वाटतोय ना.
हा हा, छान आहे.
हां, आणि ही वाली कशी आहे?
ही टेम्परेचर बॉटल आहे, printed temperature bottle.
Okay, temperature म्हणजे इथे टेम्परेचर कळणार का आपल्याला?
हो, टेम्परेचर कळेल.
अरे वा, मस्त.
हे.
अशी मी ॲक्च्युली आजपर्यंत बघितली नव्हती.
हा, हे छान आहे.
मस्त.
म्हणजे आपण जिकडे तिकडे आपल्याला कळणार पाणी किती याच्यामध्ये आहे. आणि मग ह्याची काय प्राईस आहे मग?
ह्याची 190 रुपीज आहे. हे 195ला आहे ट्रान्सपरंटवाला.
अच्छा, मग ते 190 आणि 195 ते आतल्या तिन्ही बॉटलचे म्हणतात ना?
तीन बॉटलचे प्राइस आहे.
3 बॉटलचे प्राइस.
मस्त आहे. आणि क्वालिटी बघ, दाबली पण जात नाही.
हां.
आणि
आणि हे आणखीन एक मेटल बेस बॉडी आहे.
हा वा, स्टील.
12 तास हॉट अँड कोल्ड वॉटर आहे.
हे किती? हां.
हां, हे 185 रुपीजला मिळून जाईल.
अच्छा, 185 हो, हातात घेऊन समजते.
मेटॅलिक कलर्समध्ये येतात.
आणि ॲक्च्युली मोरची कवर पण छान आहे, म्हणजे कसं काही डॅमेज विमेज पण होणार नाही म्हणजे काही.
आणि पकडा बिकडाला बघ ना, मस्त आहे.
हां. आणि आता आपण ॲक्च्युली ताईंच्या शॉपच्या आतमध्ये आलो आहे, कारण की एवढी व्हरायटी आहे ना जी आपल्याला या ठिकाणी एकाच ठिकाणी दाखवता येणार नाही. तर हे काय तुमच्या हातामध्ये आता?
हे नवीन फ्लॅशलाईट आलं आहे, विथ लाईटर आहे.
ओके.
लायटर.
हो, फॉगलाईट आहे हे. तुम्हाला मी दाखवते.
अच्छा, USB वरती आहे.
विथ USB आहे. हे तुम्ही बघू
हो.
वा.
शकता फ्लॅशलाईट.
अच्छा, हां. आणि ते कॉन्स्टंट पण ठेवू शकतो काय?
हो,
हां, हे बघ.
हां. आणि काय प्राईस काय याची?
याची 170 आहे.
अच्छा, एक
ह्याच्यामध्ये हे पण आहे.
हे बघा या ठिकाणी लाईट, म्हणजे लायटर आणि लाईट दोन्ही पण एका त्याच्यामध्ये आहे.
टॉर्चमध्ये आमच्याकडे बऱ्याच प्रकार आहेत.
आणि हे काय म्हणजे सील करण्यासाठी आहे काय?
हो, हे सिलिंग मशीन आहे. युजली आपण बाहेर कुठे जातो, काही आपण खातो, रॅपर्स असतात,
हां, एकदा जरासं आपण फोडतो.
हां, हां.
फोडतो, फोडल्यानंतर मग आपल्याला प्रॉब्लेम येतो हे ठेवायचं कुठे.
हां, रब्बर रिब्बर बांधले जातात ते.
तर आता हे हँडी USB आला आहे आणि हे सिलिंग मशीन आहे. Direct sealing machine plus cutter आहे.
अच्छा.
अच्छा.
गुच्छाने तुम्ही सील करू शकता प्लास्टिक्सला.
आणि हां, मस्त आहे हे.
आणि ह्याची किंमत काय आहे?
85 रुपीज.
अच्छा, 85 रुपये. हे खूप यूजचं आहे, म्हणजे रोजचं ॲक्च्युली गोष्ट असते. घरात आपण काहीतरी खायला घेतो
हां,
आणि अर्धवट ठेवून देतो तसं.
आणि जरासं खाऊन मग ते तसंच राहून जाते, मग रब्बर रिब्बर लागतात त्याला पूर्ण. खूप छान, हे मस्त वाटलं. आणि इथे पेपर मिल पण आहे. हे काय आहे?
हे ट्रॅव्हलिंगमध्ये आपण कधी जातो तर आपल्याला कधी कधी अशी बेसिकसी वस्तू लागते. ही सुई धाग्याची सेट आहे, सिविंग किट आहे, हे तुम्ही बघू
अच्छा.
मला पहिलं वाटलं मिरर आहे की काय.
शकता.
छान का हे पण बघ, सील केवढीशी आहे.
हां, कैची बघ केवढीशी आहे ती. हां, ॲक्च्युली खरंच म्हणजे तुम्ही बोललात ते बरोबर आहे ट्रॅव्हलिंगसाठी, कारण कधी काही असं काही होईल हां सांगू नाही शकत.
60 रुपयाला आहे. ट्रॅव्हलिंगसाठी आहे. आपल्या एमर्जन्सीमध्ये कधी वस्तू लागते तेव्हा हे हँडी तुम्ही ठेवू शकता.
आणि कसं एवढंसं बॅगेमध्ये ठेवलं, काम झालं.
आणि आतमध्ये ओपन करून किती छान दिसतंय, सुंदर.
हां, सेटअप पण छान केलेलं आहे.
हे बघ.
वेगळे वेगळे कलर पण आहे इथे, सुईचे, धाग्याचे वगैरे, मस्त आवडलंय.
हा, मस्त आहे.
आणि याची काय प्राईस म्हणालात?
6.
60 रुपीज आहे.
अच्छा, 60 रुपये.
60. मेटल बॉडी ट्रिमर आहे.
तर हा बघा, हा इकडे आपल्याला ट्रिमर दाखवला. ट्रिमर ॲक्च्युली मला खूप आवडला. त्याच्यावरती बघा डिझाईन बिझाईन पण एकदम मस्त वाटतंय आणि असं विंटेज टाईप असा लुक आहे. आणि त्याची किंमत आहे फक्त 180 रुपये.
ह्याच्याबरोबर हे सेटिंग्स पण येणार, 4 नंबर्स,
हां, नंबर किती बारीक आपल्याला कटिंग वगैरे करायची आहे ते. खूप छान आहे, मस्त वाटलं एकदम.
आणि USB ने तुम्ही चार्ज करू शकता.
चार्जिंग करू शकतो. हां, शालेय जीवनाची उपयोगी वस्तू. प्राईस काय यांची?
हे कॅल्क्युलेटरवाला आहे.
हां,
कॅल्क्युलेटर वाला आहे.
हो, 85 रुपीजला.
अच्छा, 85 रुपये.
हां, स्टेशनरी ॲक्च्युली आमचे रेग्युलर प्रोडक्ट्स नाही आहे, पण कधी कधी रिक्वायरमेंट कधी कधी आम्ही थोडा इंट्रोड्यूस करत असतो. हे तुम्ही
हे बघ.
अरे हां,
बघू शकता, कॅल्क्युलेट आहे, 360 डिग्री रोटेटिंग आहे, तुम्ही काढू शकताय.
काढू पण शकतो.
वाव,
हां.
खरंच तुमच्याकडे खूप युनिक गोष्टी आहेत आणि रिझनेबल आहेत, प्लस त्या रोजच्या वापराच्या आहेत
आणि रिझनेबल आहेत मेन म्हणजे.
हो.
आणि कोण बिलीव्ह पण करणार नाही की आतमध्ये असं असेल. आता मी कंपास म्हणून ती उचलली, तर आतमध्ये कॅल्क्युलेटर आहे.
हो, आमच्याकडे हे असे कॅम्पिंग मॅट्स येतात सिंगल. आपण कुठे बाहेर जातो कधी बसण्यासाठी आपल्याला काही वस्तू नसेल तर हे तुम्ही इझिली कॅरी करू शकता.
हां हां ओके, म्हणजे सिंगल पर्सनसाठी असणार आहे हा.
सिंगल पर्सनसाठी हा 70 रुपये.
आणि याची किंमत काय याची? अच्छा, 70 रुपये फक्त.
70 रुपये.
हां.
मग यामध्ये आमच्याकडे हे फॅन तर तुम्ही बघितलं का, मग हे ह्या टाईपचे हे स्ट्रेटनर येतात.
अच्छा, मोबाईल हिट कॉम. आणि याची स्ट्रेटनरची प्राईस काय याची?
140 रुपये.
अच्छा, 140 रुपये. हे काय ताई?
हे मेकअप वाईप्स आहे, 60 पीस मेकअप वाईप्स येणार
वाईट.
हां, म्हणजे मेकअप आपण केलेला काढण्यासाठी.
50 रुपीजला.
हां.
हे चांगलं आहे. 60 पीसची किंमत किती याची?
50 रुपये.
50.
अच्छा, 50 रुपये फक्त.
1 रुपयापेक्षाही कमी एक पीसपर्यंत.
हां हां, तेच मी कॅल्क्युलेशन पहिला केला. <laughs>
मग असले ऑइल बॉटल्स पण येऊन जाणार तुमच्याकडे. ऑटो फ्लिप आहे, तुम्ही असं फ्लिप केला की ते ओपन होईल आणि स्ट्रेट केला की ते क्लोज होईल.
हां, ओके. आणि त्या ऑइल बॉटलची प्राईस काय याची?
85 रुपीज.
अच्छा, 85 रुपये फक्त. मस्त.
मग ह्यासारखे ट्रॅव्हल सोप केस आहेत. आपण ट्रॅव्हलिंगला जातो त्यावेळी आपल्याला सोप्स वगैरे कॅरी करतो आपण, की तेव्हा प्रॉब्लेम येतो. मग ह्या टाईपचे सोप
हां.
हां, बरोबर.
हो, हे मेन गोष्ट आहे.
केस येतात आमच्याकडे 40 रुपये.
हां, ही पण महत्त्वाची आहे. मग तसं पिशव्यामध्ये वगैरे उगाचच कॅरी करावं लागतं सर्व.
हे असे 40 रुपयाला मिळून जाईल.
हां, वा वा वा, हे खूप यूजचं आहे ॲक्च्युली.
हां, हे छान आहे. हे युजफुल आहे.
40 रुपयाला.
हां.
यामध्ये एक ट्रान्सपरंटवाला पण आहे, तो 45 रुपीजला आहे.
अच्छा
आमच्याकडे तुम्हाला हे असे पोर्टेबल वॉशिंग मशीन मिळून जाईल 725 रुपयाला.
अच्छा, वॉशिंग मशीन 725 रुपये.
हे फोल्डेबल आहे.
हां,
छोटे कपडे तुम्ही ट्रॅव्हलिंग कुठे करता तेव्हा कपडे धुण्याचे प्रॉब्लेम्स येतात आपल्याला, तेव्हा
हां.
ओके. हां, आणि एका टायमाला किती एकच कपडा वगैरे होतो का दोन?
छोटे मोठे कपडे तुम्ही यामध्ये व्यवस्थित छोटे कपडे 5-6 घालू शकता, छोटे छोटे कपडे.
अच्छा, वा मस्त. म्हणजे कसं एक आणि एक समजा घरीही कोणी यूज करू शकतो.
हो.
एखाद्याकडे समजा जागा वगैरे नसेल तर तो तेवढा कॅरी करू शकतो.
हम्म.
मस्त. इकडे आपण बघू शकतो भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत ज्या आपल्या डेली यूजच्या असतात आपल्याला.
आता हे 3 इन व्हॅक्यूम क्लीनर आहे 140 रुपयाला.
हां, आणि बाजूला
मग हे असे मल्टीपर्पज फोम क्लीनर आहे कार वगैरेसाठी, ते तुम्ही यूज करू 150 रुपयाला.
हां
मग असे फ्लास्क सेट येतात विथ 2 कप्स येतात.
हां
हे तुम्हाला एक मी ओपन करून दाखवते.
हां.
या प्रकारचे फ्लास्क सेट 175 रुपीजला मिळून जाईल तुम्हाला.
अच्छा, वा मस्त आहे का दिसायला पण, आणि गिफ्टला पण चांगलं आहे कोणाला
हम्म. अच्छा.
हो, गिफ्टिंगसाठी खूप चांगलं आहे.
द्यायला. खूप छान आहे. आणि कोटिंग पण ॲक्च्युअली तो कलर आहे ना तो मस्त वाटतोय.
यामध्ये डिफरंट कलर्स येतात, 6 कलर्स येतात,
हां.
अच्छा, 6 कलर आहेत, म्हणजे चॉईससाठी मस्त आहे इकडे.
6 डिफरंट कलर दाखवते. हा प्रोडक्ट भारी दिसतो, पण तुम्हाला वाटेल 75 रुपीजला एक आहे.
75.
हो,
हां, <laughs> 75 रुपये.
मस्त दिसायला छान आहे.
हां
75 रुपीज गिफ्टिंगसाठी चांगला आहे, रिटर्न गिफ्टसाठी.
हां, खरंच छान. आणि ॲक्च्युली वेट पण त्याचं खूप हे आहे, म्हणजे मटेरियल चांगला दिसतोय त्याचा.
हो, वेट आहे. हो, त्या प्रकारचं सोलार लॅम्प आहे, सेन्सरवर चालतो हे. हे युजली कसं गाव म्हणजे आउटडोअरसाठी तुम्ही लावला, लाईट नसते, पण तुम्ही जर पास झाला तर तो आपोआप लाईट ऑन होतो.
अच्छा. हां हां, आणि जिथे लाईट वगैरे नसेल पटकन आली.
अच्छा, असं पण आहे.
अच्छा, हां
हां.
हां, आणि तो चार्ज सोलार सनरेजने चार्ज होऊन जातो, तुम्हाला वेगळं काढून चार्ज करायची गरज नाही.
हां, म्हणजे एखाद्या ठिकाणी उन्हामध्ये दिवसभर ठेवला आणि रात्री काळोख झाल्यावर एखादा माणूस इथून गेल्यावर स्वतःहून ती आपोआप लाईट चालेल ती.
हो, आमच्याकडे एक क्लायंट आहे, तो आहे इंडिया पाकिस्तान बॉर्डरला.
अच्छा.
त्याने आपल्या शेतात लावून ठेवलंय सगळं, म्हणजे तो रात्रीचा जातो तर असं म्हणजे तर
काय बोलता?
पेटतं. हां.
हां, मस्त मस्त, चांगला यूज आहे ॲक्च्युली.
पेटतं ते असं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिल पण नाही,
हो.
हो, बिल पण नाही आणि तो आपोआप चार्ज होतो.
सूर्यदेवतेच्या भरोश्यावर सगळं चालणार ते.
हे ह्या टाईपचे कॉफी मग्स पण आहेत, हे युनिक वस्तू, हे विसरलो.
म्हणजे तुमच्याकडे असे पण भरपूर गोष्टी आहेत जे आपण गिफ्ट देऊ शकतो एखाद्याला.
तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता. हे ह्या प्रकारचे कॉफी मग्स येणार तुम्हाला, जे हल्ली ट्रेंडिंग आहे, 225 रुपीजला.
हां, कलर पण मस्त वाटतं.
हां.
इन्सुलेटेड आहे, थंडाचं थंड, गरमचं गरम ठेवेल तो.
पर्पल कशाचं? अच्छा, हां.
टेम्परेचर.
हे टेम्परेचर पण.
हां, अरे बाबा, मस्त मस्त, आवडलं तुमच्याकडलं सगळं मला, भारी.
हां, छान.
आणि ह्याचा काय यूज आहे?
हे वॉटर बॉटल आहे लहान मुलांसाठी.
वॉटर बॉटल.
अच्छा, म्हणजे मोठी आहे म्हणून विचारलं काय, म्हणजे जास्त पाणी पिण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये कलर पण छान वाटत आहेत. हा कलर ॲक्च्युली मस्त वाटतोय. आणि इथे आपण बघू शकतो स्पीकर, माईक दोन्ही पण, म्हणजे पिकनिकला पण चांगलं आहे, पिकनिकसाठी.
हो,
हां.
पिकनिकला आहे, घरी पार्टीसाठी चांगला आहे, गिफ्टिंग पर्पजसाठी. हे 2 माइक्सवाला आहे, 350 रुपये.
अच्छा,
350.
यामध्ये सिंगल माईकवाला पण येतो, पण तो स्टॉक सध्या नाही आहे.
अच्छा.
तो 240 रुपयाला होतो.
हां, 350 रुपये. आणि बघा इथे आपण बघू शकतो हा कॉफी अँड इलेक्ट्रिक
हा निमार्स ग्राइंडर आहे, डबल डेकर टाईप आहे. यामध्ये म्हणजे दोन्ही वेजमध्ये खालच्या भांड्याला तुम्ही वेगळं काहीतरी करू शकता आणि वरच्याला ज्युसर वगैरे तुम्ही ज्यूस वगैरे करू शकता.
अच्छा.
एका टाइममध्ये दोन्ही असं.
एका टाईममध्ये दोन सेपरेट वस्तू तुम्ही करू शकता. हे तुम्हाला मिळेल 450 रुपये.
मस्त. 450 रुपये.
हो,
इकडे डबे वगैरे कसले आहेत हे?
हे छोटे छोटे स्पाइसचे डब्बे आहेत प्लास्टिकचे, 30-35 रुपयाला.
अच्छा, हां हां, अच्छा, 35 रुपये.
मग तुम्हाला हे गिफ्टिंगसाठी हे पण दिसेल स्टार मास्टर, जे लहान मुलांना खूप आवडतं.
हां, आणि बेडरूममध्ये.
असं लावल्यावर ते फुल असं स्टार्स आणि 175 रुपीज.
हां, आणि त्याची प्राईस काय त्याची? अच्छा, 175 रुपीज.
मग आता समर स्पेशल आलाय आमच्याकडे गोला मेकर, हे
अच्छा.
अरे <laughs>
तुम्ही बघू शकता. आपण घरच्या घरी गोळा बनवू शकतो. ते 300 रुपयाला आहे,
300.
300 रुपयाला.
300 रुपयाला.
मस्त. आणि बघा इथे बाकी खूप खूप म्हणजे एवढ्या वस्तू आहेत ना इकडे, हा,
सर्व नाही कव्हर
हो, तुम्ही सगळं
ज्या
होऊ शकत आहे.
कवर.
कव्हरही नाही होऊ शकत.
मग ह्या प्रकारचे आमच्याकडे डॉक्युमेंट ऑर्गनायझर्स पण मिळून जातील.
हा, खूप गरजेचं आहे ते.
युजली कसं असतं, आपल्याला घरी डॉक्युमेंट्स ठेवायचं असतं, आपण 1 2 3, पण हा एक डॉक्युमेंट फोल्डर आहे ज्यामध्ये तुम्ही सगळ्या डॉक्युमेंट्स एकत्र ठेवू शकता. प्लस ह्यामध्ये लॉकिंग सिस्टम पण आहे, तर तुम्ही ह्याला लॉक पण करू शकता.
अच्छा, हां, बरं, म्हणजे आपलं कोणी प्रायव्हेट असेल तर कोणी बघू
डॉक्युमेंट कोणी हे करणार नाही.
हो
हां.
वगैरे शकत नाही.
हो हो, सेफ पण राहतं तुमचे डॉक्युमेंट्स.
मस्त. आणि ॲक्च्युली ते लॅपटॉप बॅग सारखे वाटते, अशी प्रोफेशनल. मस्त.
त्याची क्वालिटी पण चांगली आहे. 225 रुपीजला तुम्हाला हे मिळेल.
हां, अरे वा, हे बघ,
हे बघ लॉकवालं.
बघू शकता हे लॉक
अरे खूप गरजेचं आहे.
हम्म.
हे असं.
मग तुम्हाला ह्या टाईपचे ॲस्ट्रॉनट्स आमच्याकडे मिळून जातील, जे स्टार इफेक्ट देतो तुम्हाला.
अच्छा. हां, म्हणजे हे ॲस्ट्रॉनॉट म्हणजे आपण जे जमिनीवरती लावून एखाद्या एम्प्टी वॉलवरती आपण ते मारू शकतो.
एम्प्टी वॉलवर किंवा हो सिलिंग्सवर ते चांगलं.
ओके, कशा प्रकारचं असणार? अच्छा अच्छा
या ॲस्ट्रॉनटची प्राइस 440 रुपीज आहे.
अच्छा, 440 रुपये. आणि तुमच्याकडे मला समोर दिसेल की किचन रिलेटेड पण खूप दिसत, म्हणजे कटिंगसाठी वगैरे.
हो, हे ब्रेड कटर आहे, राऊंड शेप आणि स्क्वेअर शेपमध्ये मिळून जाईल.
हां. अच्छा.
हे 130 रुपयाला.
हां हां, आजकाल कसं खूप रेसिपी बनल्या जातात अशा वेगळ्या वेगळ्या.
हां, बनवायला आणि मुलांना पण सँडविच वगैरे तुम्हाला बनवायचं तर सँडविच बनवून तुम्ही हे साईडचे एडजस्ट कट होऊन जातात, प्लस हे सील पण होऊन जातो, कॉर्नर्स पण सील होऊन जातात.
बरोबर, शाळेमध्ये वगैरे. अच्छा, मस्त.
मग आमच्याकडे तुम्हाला हे पॉपकॉर्न मेकर मिळून जाईल.
हां
मग असे व्हॅक्यूम बॅग्स मिळून जातील तुम्हाला, 5 पीस सेट. युजली आपण ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळी आपल्याला आपण हे नोटीस केलं असेल, आपले लगेज खूप जास्त होतात, त्यावेळी आपण खूप प्रॉब्लेम फेस करतो.
हां, बरोबर.
तर ह्यामध्ये ह्या व्हॅक्यूम बॅग्स यूज केल्याने वजन पण कमी होतो आणि स्पेस पण कमी लागतो, तर तुमची ट्रॅव्हलिंग पण इझी होऊन जाते ह्या सगळ्या वस्तूंनी.
हां, बरोबर. हां.
मग असे पिल्लोज पण आहेत आमच्याकडे, किड्ससाठी लर्निंग पिल्लो आहेत, तुम्ही हे बघू शकता.
अच्छा, हां, हे छान आहे, छान आहे.
पिल्लो प्लस हे लर्निंग म्हणजे मुलं झोपताना फक्त असंच पेज ओव्हरऑल टर्न केला तर ते हे लर्निंगसाठी पण चांगलं आहे.
हां हां, हे बघ, छान आहे. म्हणजे बघ, उशी आणि अभ्यास पण, झोप म्हणजे काय, झोपताना पण अभ्यास कर.
हा, हे मस्त आहे. झोपताना अभ्यास.
<laughs>
हे कशी?
130 रुपये.
अच्छा, 130 रुपये.
130.
ही पण मला काहीतरी युनिक वाटली.
हो
मस्त. म्हणजे त्यांचे ॲक्च्युली खेळण्याचा पण प्रकार झाला आणि अभ्यासाचा पण प्रकार झाला.
हो, आणि हां, ते मुलं रोज बघता बघता मग ते आपोआप त्यांना पण हे नजरेत पडत राहणार, तर ते त्यांचे लक्ष देतं.
हां, नजरेमध्ये पडत राहणार तेवढं.
मग ह्या टाईपचे टिफिन्स आहेत 450 रुपये, जे तुम्ही ऑनलाईन जर बघितलात तर हे 1000 रुपीजला मिळत आहेत.
अच्छा,
1000 1200 रुपीजच्या आसपास हा रेंज बसतो.
वा वा,
हा, अरे
हा तुम्ही बघू शकता.
जबरदस्त.
क्वालिटी पण बघ ना, एक नंबर आहे.
हां, जबरदस्त टिफिन आहे हा.
हा किती म्हणाला?
आणि कलर पण खूप छान आहे.
450 रुपीजला आहे आमच्याकडे.
450.
बेचोक 8, 6, 7, 8 प्रकारचे सील आहे आणि आतमध्ये पण वेगळा डब्बा पण आहे. मस्त, हा डब्बा मला खूप आवडला.
मस्त आहे.
या टाईपचे सेन्सर लाईट तुम्हाला मिळून जातील आमच्याकडे.
सेन्सर लाईट म्हणजे कसं काय असणार आहे आता?
सेन्सर लाईट म्हणजे कबर्टमध्ये अंधार असतो, कबर्ट
हा,
वा वा,
उघडल्यावर आपला हातचा असा सेन्सर झाला की तो आपोआप पेटणार,
अच्छा. हा,
मस्त.
किंवा रात्री पॅसेजमध्ये लावू शकतो, वॉशरूम वगैरे जाण्यासाठी.
मग ह्या बॅटरीवरती असतात की कसे?
आणि याची किंमत काय?
हे 85 रुपीजला आहे.
85 रुपये. ॲक्च्युली मला वॉर्डरोबचं खूप सुंदर वाटलं, म्हणजे दरवाजा उघडला की ते म्हणजे एकदम मस्त आहे.
हा, त्यात लावणार. हा
खूप यूजचं आहे तुमच्याकडे. हां, इतर अशी मस्त बॅग आहे, कॅमेऱ्याच्या यूजसाठी पण चांगली आहे.
हा, हिच्या हे बघ, याला लॉक पण आहे.
लॉक पण आहे का हिला?
हा,
लॉक पण आहे.
छान छान. आणि हिची प्राईस काय?
375 रुपीज.
375 रुपीज. कलर पण मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे आणि विथ लॉक पण आहे.
क्वालिटी पण छान आहे.
हे आता एक 26 लिटर स्टोरेज आहे.
हां,
यामध्ये विथ लीड विदाऊट लीडवाला ऑप्शन येतात. विथ लीडवाला, विदाऊट लीडवाला आहे 105 रुपयाला.
अच्छा,
105 रुपये.
आणि हे विथ लीडवाला आहे, ते 145 रुपीजला आहे.
म्हणजे कपाटात ठेवायला वगैरे हे चांगलं आहे.
कपाटात वगैरे तुम्हाला कपडे तुमचे ऑर्गनाईज करून ठेवायचे असतील.
हां.
अरे ते बघ, हा मजबूत आहे रे.
हे 105 रुपये. हे विथ लीडवाला आहे, तर हे 145ला आहे.
खालीच आहे.
म्हणजे फोल्ड वगैरे होणार नसं, ताटच्या ताट राहणार.
हां, ही सेम वस्तू विदाऊट लीड 105 रुपये. ह्यामध्ये 66 लिटर स्टोरेज पण येतो मोठा,
मोठं.
अच्छा.
तो पण 185 रुपीजला आहे. ह्या टाईपचे फॅन डस्टर मिळून जाणार,
फॅन.
हां, साफ.
जे तुम्ही बघितलं असेल, ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे.
हां.
हे मी तुम्हाला दाखवते. हा एवढा लांब होतो, कसंही फोल्ड होतो, हा फोल्ड करू शकता.
अच्छा. हे वाला.
अच्छा, हां, भारी. आणि याची काय प्राईस आहे?
80 रुपीज.
अच्छा, 80 रुपये. मस्त. बघ ना, सगळ्या आपण आतापर्यंत ज्या वस्तू बघितल्या त्या सगळ्या रिझनेबलच होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे युनिक.
युनिक.
मग ह्या टाईपचे तुम्हाला कॅम्पिंग लाईट्स मिळून जातील. आपण युजली कॅम्प्स वगैरेला जातो तेव्हा आपल्याला एमर्जन्सी किंवा लाईटची गरज असते.
हां, पण ॲक्च्युली एवढा खूप छान वाटतं की ते आपण बेडरूममध्ये वगैरे पण लावू शकतो.
तुम्ही हा LED वगैरे
हा
हां, असा.
कुठे पण ॲज अ शोपीस पण तुम्ही लटकवू शकता तुमच्या गॅलरीजमध्ये.
हां, हँगिंगसाठी वगैरे. हां, मस्त वाटतंय. त्याची काय प्राईस म्हणाला?
225 रुपये.
225.
225.
हे बघ, काही गावाला जायची बॅग 210 रुपये फक्त.
गावाला.
हां, मग बॅग दिसली की मला गावच आठवते.
ह्याला तुम्ही जास्त सामान असेल तर तुम्ही ह्याला
ते मोठी करू शकतो.
हां, एक्सचेंज करू शकतो आपण.
मोठी पण करू शकता.
झाली 4 जणांची.
<laughs>
<laughs>
हे असं मोठं पडतं. हे तुम्हाला मिळेल फक्त 210 रुपयाला.
भारी.
जसं की हे टिफिन बॅग आहे, लंच बॅग्स आहेत, मुलं घेऊन जाऊ शकतात, तुम्ही पण घेऊन जाऊ, आपण पण घेऊन जाऊ शकतो.
हां
हे 3D printed आहेत.
हां
मग हे स्टेन रोल रिमूव्हर आहे, स्टेन्स लागतात आपल्या कपड्यांना त्यासाठी आहे.
हां, बरोबर, डाग वगैरे लागतात तेव्हा.
हे सिलिकॉनचे आईस ट्रेज आहेत.
अच्छा.
मग हे हुक्स आहेत, तुम्ही कपडे छोटे मोठे कपडे ते कबर्डमध्ये अडकवायचे असतील तर अडकवू शकता.
कपडे हे.
मग ह्या टाईपचे स्पॉन्ज असणार, बाथ स्पॉन्ज स्क्रबिंगसाठी असतील.
हां
मग हे रिमोट कवर, रिमोट स्टँड आहे, हे रिमोट.
हां, ठेवण्यासाठी तिकडे सगळं स्टँड वगैरे.
हां, हे शावर कॅप मिळून जाईल तुम्हाला 20 रुपयाला.
अच्छा.
हां.
ह्या टाईपचे तुम्हाला पॉकेट मिळून जातील. आपल्याला भांडी आपल्याला हाताने असं पाणी घालावं लागतं, तर त्यामध्ये
हां,
हां, ते
हे लावल्यानंतर तुम्ही हे असं करून
बरोबर. हां हां,
असं असं करू शकतो.
फिरवलं तर तुम्हाला आपल्याला काही वस्तू फळ वगैरे काही आपण घेऊन जातो तर आपल्याला ते कटिंग पिलिंगसाठी खूप इश्यू होतो, तर हे
कटिंगसाठी वगैरे. हां, हो,
ते ह्या गोष्टी मस्त आहेत
हा नाईफ कम पिलर तुम्ही यूज करू शकता.
हे पण आता. हां, आता ते सुरी आहे ना.
ट्रॅव्हलिंगसाठी.
हां, एका साईडला सुरी आहे आणि एका साईडला नाही, ह्याला प्रेस करावं लागेल तुम्हाला.
तेच. हो.
हां,
कोणाला घाबरवायला पण बस.
नाही घाबरवायला असं नाही, म्हणजे कसं आहे ते लागू नये बॅगेमध्ये वगैरे लागू नये, तर ते
हां.
सेफली तुम्ही कॅरी करू शकता.
सेफसाठी आहे. आणि ठेवताना पण बघा, ठेवण्याची पण गोष्ट एकदम युनिक आहे आणि ते पण बटन दाबून ओपन करणं वगैरे.
हं.
आता रिव्हर्स केला, रिव्हर्स करून तुम्ही हे प्रेस करून हे पिलर आहे.
अच्छा, हां. पिलर आहे.
वा, ह्याला म्हणतात युनिक गोष्टी, ते पण कमी किमतीमध्ये. याची प्राईस काय?
60 रुपये.
60 रुपये.
₹60.
मस्त. पण विचार पण करणार नाही की आतमध्ये ती गोष्ट आहे म्हणून.
मग हे छोटे छोटे स्टोरेज असतात, युजली कसे असतात, सगळं मिक्स होऊन जातात कपडे, छोटे मोठे सॉक्स, हँडकर्चीफ वगैरे काही इनर गार्मेंट्स असेल तर ह्यामध्ये तुम्ही ठेवून ते ऑर्गनाईज करू शकता.
हं. सॉक्स वगैरे रुमाल हां, ते ठेवायला.
मग ह्या टाईपचे तुम्हाला लॅपटॉप स्टँड्स पण मिळून जातील. आता स्टॉक सध्या संपला, फक्त
हां, लॅपटॉप स्टँड पण यूज आहे.
मग ह्या टाईपचे ड्रायफ्रूट कटर्स मिळून जातील. 45 रुपीजला आहे.
अच्छा, 45 रुपये ड्रायफ्रूट कटर.
हो, पहिला हे 50ला होता, पण आता
नाही तर कसं सुरीने हळूहळू ते कटिंग करावं लागते, ते आधीच छोटा पदार्थ असतो तो.
हां, ते आता तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स घाला आणि हे असं असतो.
हां. हं. आणि ते असं हे करा.
ड्रायफ्रुट्स घाला आणि असं असं करा.
हं.
अच्छा,
हां, ते फ्लेक्ससारखे कट होतात.
पटकन काम, नो रिस्क.
हे पण एक टॉर्च आहे 80 रुपीजला.
टॉर्च आहे?
हां,
फोल्डिंग टॉर्च आहे. हे तुम्ही बघू शकता. ह्याचं तुम्ही मोड एक्सपॅन्ड आणि हे करू शकता.
अच्छा, हां,
अच्छा, हे असं पुढे मागे करू.
हां, आणि हे ब्लिंकिंग मोड पण आहे आणि
हां.
याची किती किंमत आहे?
नो 85 रुपीज
अच्छा, 85 रुपीज.
85.
बरं, 85 rupees, पण त्याची ऑप्शन किती आहेत
with box USB.
हे चार्जिंग वाली आहे?
त्याला?
हो, चार्जिंगवाले आहे, USBवाले आहे.
आणि ठेवण्यासाठी पण चांगलं आहे.
मग आमच्याकडे तुम्हाला fridge cover, oven cover, fridge cover 60 रुपीजला, ओव्हन कवर 50 रुपीजला, वॉशिंग मशीन कवर 100 रुपीजला, ह्या सगळ्या मिळून जातील.
हां.
अच्छा, आणि मला एक सांगा की आता तुमच्याकडे या सगळ्या वस्तू आहेत ना, मग त्या कंटिन्युअस वेगवेगळ्या अशा नवीन नवीन येतच असतात त्या?
सगळे नवीन नवीन येत असतात.
अच्छा, म्हणजे दर महिन्याला जरी कोणी वेगळं वेगळं जर बघितलं तर त्याला काहीतरी अनेक वस्तू बघता येतील नवीनवाल्या.
हो, नवीन वस्तू पण मिळून जातील त्यांना.
अच्छा,
हो, आणि ओल्ड प्रोडक्ट्स पण रिपोस्ट होत राहतात. जेव्हा जेव्हा स्टॉक असतो ते आम्ही रिपोस्ट करत राहतो.
ओके.
म्हणजे लोकांना कळतं की हे वस्तू आमच्याकडे अवेलेबल आहे.
हां, बरोबर.
हो, मग हे असे मुलांचे नी सॉक्स आहेत. छोटी मुलं ते आता पायाने क्रॉल करतात, ते तेव्हा
हां.
हां
त्यांना ते
त्यांना घालायला.
हां,
गुडघ्यांना.
गुडघ्यांना हे 30 रुपयाला
मस्त.
₹30.
नी सॉक्स.
म्हणजे तर बघ ना, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या यूजच्या यांच्या ठिकाणी वस्तू आहेत सगळ्या.
हे 80 पीस शू वाईप मिळून जातील तुम्हाला.
हां,
हां.
युजली शूज वगैरे कसं क्लीन करायला वेळ नसतो, पण
हो.
बरोबर.
हे वाईप एक तुम्ही घ्या, असं पुसून काढा आणि फेकून द्या.
झालं.
अच्छा,
हे फक्त 40 रुपयाला 80 वाईप्स येणार.
म्हणजे 8 आण्याला एक.
<chuckles>
<laughs>
ह्या टाईपचे चेअर्सचे कवर आहे, चेअरचे लेग कवर आहे. युजली कसं चेअर्स ते
अच्छा, हां.
हां, टाईल्स खराब होतात नाही तर.
स्क्रॅचेस आणतात, टाईल्स खराब होतात, तर तुम्ही हे सिलिकॉनचे असे कवर्स लावू शकता तुमच्या चेअर्सला.
हां हां, हे खूप छान आहे. ॲक्च्युली मी आतापर्यंत ते ह्याचे बघितले, ते चामड्याचे असतात ना काळे काळे, त्याचे ते टाईल्सवरती फिरवलं त्याचे डाग येतात त्याचे.
हां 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 ओके.
हे
हो, काळे
पण हे
छान आहे.
काळे हे छान.
सिलिकॉन आहे, सिलिकॉन बेस्ड आहे.
हां, आणि खाली बघा मॅट असल्यामुळे ते सरकणार पण नाही.
हो हो.
मस्त.
आपल्याकडे अशी लाईट्स मिळून जातील, शो पीसेस तुम्ही बघू शकता.
ओ वॉव!
हां,
हे
ह्यामध्ये मोड चेंज होतात.
अरे ते बघ Colour change.
250 रुपीजला.
250 रुपये फक्त.
हो, 250 रुपये.
हे कोणाला द्यायला मस्त आहे.
आणि घरी पण लावण्यासाठी, हॉलला वगैरे लावण्यासाठी ते पण ना कलर पण चेंज. मला हा ॲक्च्युली कलर खूप आवडला.
एक नंबर. हा छान वाटतो.
मस्त. आणि अशा प्रकारचे लाईट पण तुमच्याकडे असे वेगवेगळे असतील ना?
हां, हे लाईट पण आहे आमच्याकडे.
अच्छा, राऊंडमध्ये अशामध्ये वगैरे.
जसं का हे टच लॅम्प आहे.
हां,
तुम्ही असं टच केल्याने ह्याचे कलर्स चेंज होतात.
अच्छा, टच केल्यावर.
अच्छा, हां.
यामध्ये मल्टिपल कलर्स असतात.
तर आपण आतापर्यंत बघितलं की ह्यांच्या शॉपमध्ये एवढे वस्तू आहेत, एवढे वस्तू आहेत ना, की मी हे क्लिअर सांगतो की आतापर्यंत मी काहीच कव्हर नाही केलेलं. म्हणजे कसं होतंय की अरे हे दाखवायचं की ते दाखवायचं, प्लस कसं की प्रत्येक वस्तू अशी आहे की जिची रिझनेबल रेटमध्ये आहे पण तिचे उपयोग भरपूर आहेत.
ते दाखवायचं.
ताई मला सांगा की समजा कोणी असं असेल की ज्याला घर बसल्या तुमच्याकडले सगळे पण जे वस्तू आहेत ते बघायचे असेल तर ऑप्शन काय आहे?
आमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. आमच्याकडे आमचा एक व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर टेलिग्राम ॲप आहे तर तुम्ही टेलिग्राममध्ये जॉईन होऊ शकता.
ओके. अच्छा, म्हणजे दोन ऑप्शन आहे, एक म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा टेलिग्राम ॲपला. आणि व्हॉट्सअप तर ऑलमोस्ट आजच्या दिवसामध्ये प्रत्येकाकडेच असतो.
प्रत्येकाकडे आहे.
हां
आणि जर टेलिग्राम असेल तर त्यापेक्षा बरं, कारण टेलिग्राममध्ये कसं असतो की जर तुम्ही आजच्या डेटला जॉईन केला तरी गेल्या एका वर्षात किती पोस्टिंग आलेत ते सगळं प्रोडक्ट तुम्हाला दिसतील.
हां, अच्छा. आणि व्हॉट्सअप आणि टेलिग्राम दोन्ही ठिकाणी तुमचे जर नवीन कुठलं आलं नाही, नवीन जर कुठलं आलं तर तिथे ते अपडेट होत राहते,
सेम प्रोडक्ट आहे, सेम एव्हरीडे पोस्टिंग्स येतं. त्यामुळे तुम्हाला आम्ही पोस्टिंगमध्ये तुम्हाला पिक सेंड करणार, व्हिडिओ सेंड करणार, म्हणजे त्या प्रोडक्टचा काय उपयोग आहे विथ प्राइस, सगळं अपडेट मिळेल तुम्हाला.
यूज आहे तो. हां, वा मस्त. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you, खूप छान माहिती दिलात.
Thank you sir, thank you.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मीरा रोडमधील smart home hub या शॉपच्या इकडे. तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी बोललो होतो की रोजच्या वापराच्या युनिक वस्तू ते पण रिझनेबल रेटमध्ये, आणि खरंच तशा होत्या. म्हणजे त्याच्यामधल्या अशाही वस्तू होत्या ज्या मी आजपर्यंत कुठेही पाहिलेल्या नाही. म्हणजे त्याची किंमत त्याची कमी पण त्याचा उपयोग केवढा होता. प्लस अशा पण वस्तू होत्या ज्या पॅक होत्या आणि बाहेरून आपण गेस पण करू शकत नाही की आतमध्ये ते काय असेल. उदाहरणार्थ ती सुरी वगैरे होती, सुरी दिसण्यासाठी किती युनिक होती पण आतमध्ये ती सुरी होती, प्लस त्याचा डबल यूज होता.
सुरी वगैरे. हा,
इलेक्ट्रॉनिक वस्तू, आपल्या हाताने वापराच्या वस्तू, किचनच्या वस्तू, गिफ्टिंगच्या वस्तू, सगळ्या आरामदायक वगैरे सगळ्या सगळ्या ऑफिस वगैरे सगळ्या यूजच्या वस्तू.
पंखा मला जास्त आवडला.
हां, तेच म्हटलं ना, सगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी अवेलेबल होत्या. पूर्ण इंडियामध्ये सिंगल पीस पण आपण डिलिव्हरी करून स्वतःच्या घरी घेऊ शकतो. फक्त डिलिव्हरीचं असं आहे की आपल्याला त्याचे चार्जेस आपल्याला पे करायचे असतात.
चार्जेस
तुम्ही या ठिकाणी येऊन सिंगल पीस पण घेऊ शकतात. मी मान्य करतो की व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त वस्तू तुम्हाला दाखवू शकलो नाही आहे, कारण खूप वस्तू होत्या यांच्याकडे. त्याच्यामुळे मी ह्यांना शेवटला विचारले जर घर बसल्या कोणाला बघितलं काय म्हणून, तर ते म्हणाले की टेलिग्राम आणि व्हॉट्सअप दोन्ही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकतात. म्हणजे कसं ॲक्च्युली ते चांगलं आहे, म्हणजे तुम्ही घरी बसल्या सगळं बघून आयडिया घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. हा ब्लॉगमध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. आता आपण ही व्हिडिओ इथे समज कशी वाटते नक्की कळवा. चॅनल तुम्ही जसं सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.